हे शासकीय गोदाम आहे आणि या ठिकाणी मंगळवारी दिनांक 4 जून रोजी सातारा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी होणार आहे. याची खबरदारी घेण्यात आलेली आहे. निवडणूक आयुक्त व जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा या तिन्ही विभागाकडून मोठ्या प्रमाणात बंदोबस्त केलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाच्या वाहनासाठी वकार महामंडळ या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अत्यंत महत्त्वाची सूचना म्हणजे मोबाईल घेऊन कुणालाही आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. आपल्या खिशात मोबाईल स्विच ऑफ करून जाण्याचा कुणी प्रयत्न केला तर त्याला बाहेर काढण्यात येईल. पोलीस यंत्रणेला अशी सक्त सूचना दिलेली आहे की राज्य निवडणूक आयोगाने दिलेले ओळखपत्र, आपण वर्दी जरी असली तरी ते ओळखपत्रसुद्धा आपल्याजवळ असणे गरजेचे आहे. सदरची कारवाई ही पोलीस यंत्रणेमार्फत होईलच, परंतु राज्य निवडणूक आयोगामार्फत ही कारवाई सुरू केलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून 2 पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केले असून 4 पोलीस अधिकाऱ्यांची फाईल म्हणजे प्रस्ताव निलंबनासाठी ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. ओळखपत्राशिवाय कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही आणि काही कारणासाठी आपण आतून जर बाहेर यायचं असेल तर पुन्हा आपल्याला प्रवेश मिळणार नाही, अशी सक्त सूचना करण्यात आलेली आहे. सध्या या ठिकाणी वाहतुकीची वर्दळ होत असली तरी मंगळवारी सर्व वाहतूक यंत्रणा वकार महामंडळाच्या इथंच पार्किंग करून आपला मोबाईल बी गाडीतच ठेवावा, अन्यथा या ठिकाणी कारवाईला सामोरे जावं लागेल. उद्या सोमवारी याबाबत जास्त खुलासा सातारचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय जितेंद्र डुडी साहेब देतीलच, परंतु आता सध्या पोलीस यंत्रणेने आतापासूनच सकाळपासूनच 2 दिवसासाठी पोलीस यंत्रणा या ठिकाणी बंदोबस्तासाठी ठेवण्यात आलेली आहे. पत्रकार अजित जगतापसह कॅमेरामन विशाल कदम, सातारा न्यूज.